हाय फ्रेंड्स, आज आहे आषाढी एकादशी आणि एकादशीच्या निमित्ताने मी आज दोन पदार्थ दाखवणार आहे तुम्हाला. एक साबुदाणा भिजवून केलेला आहे आणि एक साबुदाणा न भिजवून. साबुदाणा भिजवून आज आपण थालीपीठं बघणार आहोत साबुदाण्याचे आणि साबुदाणा न भिजवून आपण आप्पे बघणार आहोत. एकदम मस्त रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकता मी तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी साबुदाणे टाकलेले आहेत. आता हे तवा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये साबुदाणे टाकायचे आणि थोडेफार असे आपल्याला हे गरम करून घ्यायचे. अजिबातही करपू द्यायचे नाहीत किंवा मग आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा नाहीये, फक्त आपल्याला हे साबुदाणे गरम करून घ्यायचे, जेणेकरून त्यातील जर ओलसरपणा असेल साबुना साबुदाण्यामधला तो निघून जाईल आणि कडक असे साबुदाणे आपल्याला भेटतील जे आपल्याला वाटायचे आहेत पुढे. तर मग इथं मी साबुदाणा चांगला असा गरम करून घेतलेला आहे आणि गरम झाल्याच्या नंतर त्याला तव्यामध्येच ठेवून ठेवायचा. गार झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्याआधी भांड्यामध्ये टाकण्याच्या अगोदर मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं आहे की नाही याची खात्री करून घ्या, तरच त्यामध्ये हे टा साबुदाणा टाकून आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंफार रवा राहिलं तरीसुद्धा जमू शकते. आता हे जे आपण पीठ किंवा मग रवा टेक्स्चरचा आपण साबुदाणा वाटून घेतलेला आहे तो एका भांड्यामध्ये काढून साईडला ठेवून ठेवायचा आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपण आता शेंगदाण्याची कूट किंवा मग पूड बनवून घेऊया. शेंगदाण्याची पूडसुद्धा बनवताना किंवा कूट बनवताना एकदम फाईन पूड करायची नाहीये, म्हणजेच आपण जो पुढे पदार्थ बनवणार आहोत तो खाताना थोडेफार असे शेंगदाणे दाताखाली आले पाहिजेत अशी आपल्याला ही पूड किंवा मग रवाल असं आपल्या साबुदाणा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवताना त्यामध्ये मी इथं तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता आपण जे साबुदाण्याचं पीठ बनवून ठेवलेलं होतं किंवा मग मिक्सरमधून वाटून काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये आपण आता एक बटाटा खिसून घेणार आहोत आणि हा बटाटासुद्धा मी उकडून घेतलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत जे आपण साबुदाण्याची पूड करून ठेवलेली होती ती टाकायची आहे. साधारण मी दोन तीन चमचे टाकलेले आहे. आता हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकताय आणि त्यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकताय. आणि हा तुम्ही ह्या तिखटाच्या जागी तुम्ही चिली फ्लेक्स टाकले तरीसुद्धा जमू शकते. आणि जर तुम्ही लाल तिखट किंवा मिरची पावडर वगैरे खात नसाल तर तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीसुद्धा जमू शकते. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला यामध्ये आणि आपल्याला हे पाणी टाकून सर्व मिश्रण चांगलं असं घट्टसर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी टाकून ठेवून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे जो साबुदाणा आहे, साबुदाण्याचं पीठ जेवढं तुम्ही पाणी टाकाल ते पूर्णपणे शोषून घेईल, कडक होणार नाही हे जे मिश्रण आहे ते. म्हणून आपल्याला यावरती पाणी टाकून साधारण दहा पंधरा मिनिटांसाठी ठेवून ठेवायचं आहे. तर हे मी साईडला ठेवून ठेवलेलं आहे. आता आपण थालीपीठांची थालीपीठं जे आपण बनवणार आहोत साबुदाण्याची त्याची आपण तयारी करून घेऊया. तर मग बघू शकता मस्त असा इथं साबुदाणा फुललेला आहे. मी आता हा भिजत रात्री टाकलेला होता. बघू शकता किती मस्त सुटसुटीत असा भिजलेला आहे साबुदाणा आणि एकदम भारी, हात अजिबातही हाताला चिकटपणा राहिलेला नाहीये साबुदाण्याला. मस्त असा एक एक सुटा सुटा झालेला आहे साबुदाणा. आता जो आपण भिजवून साबुदाणा ठेवलेला आहे त्यामध्ये आता आपल्याला दोन बटाटे उकडलेले खिसून घ्यायचे आहे. जर खिसून घ्यायचे नसतील तर तुम्ही स्मॅश करून घेतले तरीसुद्धा जमू शकते, पण आपल्याला थालीपीठे थापून घ्यायचे आहेत. अजिबात त्यामध्ये असा तुकडा असा राहिला नाही पाहिजे, म्हणून मी आता या यामध्ये खिसून घेतलेली आहेत बटाटे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा जो कूट बनवून ठेवलेला होता तो मी संपूर्ण टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेले आहे. मी मीठ मीठ इथं साधंच वापरलेले आहे. तुम्ही जर सेंधव मीठ वापरत असाल तर तुम्ही सेंधव मीठ टाकू शकता. आणि इथं मी लाल तिखट टाकलेले आहे यामध्ये. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा कूट असतो तो सुद्धा टाकला तरीसुद्धा जमू शकते. आणि हे सर्व साहित्य आहे ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे एका प्रकारे आपण मळूनच घे घ्यायचं आहे. जे व्हिडिओमध्ये दाखवलं दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे साबुदाणा वडा वगैरे बनवतो त्यासाठी जे आपण मिश्रण मिक्स करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंफार असं कोरडं वाटत असेल किंवा मग साबुदाणा जास्तच आपला कोरडा आहे, सुटसुटीत आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी इथं बघू शकताय तुम्ही दोन चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा सर्व साहित्य आहे जे मिश्रण आहे ते चांगलं असं मळून घेतल्यासारखं मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही थोडासा हाताला ते मिश्रण घेऊन बघायचा, गोळा असा वळतोय का, तर आपलं समजून जायचं की मिश्रण व्यवस्थित असं थालीपीठ थापण्यासाठी तयार आहे. तर मग चला आता आपण थालीपीठात थापून घेऊया. त्यासाठी मी इथं पोळीपाट घेतलेला आहे. पाट घ्यायचा कोणताही किंवा मग ताट घेतलं तरीसुद्धा जमू शकते. त्यानंतर त्यावरती आपल्याला ओला रुमाल करून टाकायचा आहे, चांगला सुती कपडा टाकून घ्यायचा आहे. आणि जे आपलं मिश्रण आहे त्यातून एक गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि हाताला पाणी लावून आणि त्या रुमालाला पाणी लावून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जशी आपण रेग्युलर थालीपीठं वगैरे थापून घेतो तशीच थापायची आहे, पण जास्त पातळ थापायचं नाही आहे, नाहीतर तुकडा पडेल ह्या थालीपीठांचा आणि व्यवस्थित असं तव्यावरती टाकता येणार नाही आहे ते साबुदाणे, म्हणून थोडंसं असं जाडसरच ठेवायचे आहेत. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. तर इथं थालीपीठ थापून झालेलं आहे एक. आता मी तुम्हाला तळून दाखवते किंवा मग भाजून दाखवते थालीपीठ कसं भाजायचं ते. तर मग तव्यावरती मी आता थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि सर्वकडं पसरून घेतलेलं आहे आणि जो आपण रुमालावरती थालीपीठ थापलेलं होतं ते टाकायचं आहे आणि आपल्याला चांगलं आलटीपालटी करून चांगलं असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ तव्यावर टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे पलटून घ्यायचं नाहीये, मीडियम फ्लेमवरती चांगलं असं एका साईडने भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरच आपण हे थालीपीठ पलटणार आहोत. तुम्ही जर लगेच पलटलं ते थालीपीठ तर थालीपीठाचा तुकडा पडेल आणि त्याचा गोल आकार अजिबात येणार नाही आणि एकामेकाला चिटकून जाईल हे थालीपीठ, कारण साबुदाणा आहे तो चिटकला जातो, म्हणून आपल्याला लगेच पलटून घ्यायचं नाहीये. एक साईड भाजून झाल्याच्या नंतरच आपल्याला दुसरी साईड चांगली अशी भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा हे थालीपीठ तयार झालेलं आहे एक. त्याचप्रमाणे मी तुम्हाला दुसरं थालीपीठ भाजून दाखवत आहे. अशाच प्रकारे आपल्याला आलटीपालटी करून हे थालीपीठ भाजून घ्यायची आहेत. तर मग हे दुसरं सुद्धा थालीपीठ चांगलं खरपूस आणि खमंग आपलं भाजून झालेलं आहे. तर याच प्रकारे मी सर्व हे थालीपीठांचं जे मिश्रण आहे त्या थालीपीठ अशाच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायची आहेत. तर मग थालीपीठ इथं आपली बनवून झालेली आहेत आणि याला दहा पंधरा मिनटंसुद्धा झालेली आहेत. तर मग तुम्ही बघू शकता आपण जे पाणी टाकलेलं होतं जे मिश्रणामध्ये, ते मिश्रणातलं पाणी संपूर्ण ते साबुदाण्याचे पीठ किंवा मग जे साबुदाणा होता त्यांनी शोषून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहोत. साधारण दोन तीन चमचे पाणी ॲड करायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय किती हे, अ, मिश्रण घट्ट आहे. त्याप्रमाणेच तुम्ही हे, हे जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचे. अजिबात पातळ किंवा मग घट्टसर बनवायचं नाही आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे करून घेऊया. त्यासाठी मी आप्पे पात्र ठेवलेले आहे गॅसवरती अगोदरच गरम करत. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकण्याची गरज नाही आहे, पण थोडंफार असं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून जे आप्पे आपण तयार करू ते व्यवस्थित असे पलटले जातील. तर तेल टाकल्याच्या नंतर आपल्याला जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेले आहे आप्प्यांसाठी ते टाकून घ्यायचं आहे. यामध्ये जे आप्पे पात्रांचे जे साचे आहेत त्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये एक एक पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त मिश्रण टाकायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकताय. म्हणजेच जो आप्प्यांचा जो साचे आहेत गोल गोल ते पूर्णपणे तुम्ही फुल भरूनसुद्धा त्यामध्ये मिश्रण टाकू शकताय. मी थोडं थोडंच एक एक चमचा असं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आणि याच प्रकारे आपले पूर्ण जे आप्प्यांचे साचे आहेत ते भरून घ्यायचे आहेत आणि वरून थोडंसं असं तेल सोडायचं आहे पुन्हा, म्हणजे व्यवस्थित असे पलटले जातील आणि व्यवस्थित असे शिजले जातील. आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही आहे, फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवून ठेवायचं आहे. आणि दोन मिनिटानंतर मी इथं झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत, व्यवस्थित असे पलटत आहेत. आणि याचं एक महत्त्वाचं म्हणजे याला साबुदाणा भिजवून घेतलेला नाहीये. तुम्ही जर झटपट बनवायचा आहे आणि साबुदाणा जर भिजवायचा विसरला आहात तुम्ही तर व्यवस्थित असे मस्त आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही पाच मिनिटामध्ये तयार करू शकताय. आणि ही जेवढी झटपट रेसिपी आहे तेवढीच ही टेस्टीसुद्धा लागते ही रेसिपी. आणि त्यामध्ये ही उपवासाची रेसिपी आहे. जर तुम्ही एखाद्या टायमाला उपवास असेल तर तुम्ही साबुदाणा भिजत टाकायचा विसरलात तर ही रेसिपी पटकन होऊ शकते. तर मग ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कळवा की कसे झाले आहेत हे आप्पे वगैरे. आणि त्यानंतर आपले हे जे आप्पे आहेत साच्यातले ते सर्व याच प्रकारे आपल्याला एकदा पलटून घ्यायचे आहे. सारखं सारखं पलटत राहायचं नाही आहे, एकदाच पलटायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून ठेवायचं आहे. यावरती तुम्ही झाकण नाही ठेवलं तरीसुद्धा जमू शकते, पण जिथं आपल्याला दोन मिनटं लागले तिथं आप्पे शिजण्यासाठी तिथं आपल्याला पाच मिनटं लागू शकतात. म्हणून आपण झाकण ठेवल्याच्या नंतर व्यवस्थित असे दोन मिनटामध्ये हे आप्पे शिजून तयार होतात. आणि एकदा आपण हे आप्पे पात्रातले आप्पे पलटल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे. आणि दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असे हे आप्पे तयार झालेले आहेत आपले. तर मग तुम्ही बघा मस्त आपले हे आप्पे एकदम मस्त झालेले आहेत, अजिबातही चिकटलेले नाही आहेत किंवा मग तुटले फुटलेले नाही आहेत. तर मग ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा एक ह्या रेसिपीला. आणि त्याचप्रकारे आपले हे थालीपीठं आप्पेसुद्धा तयार झालेले आहेत. आणि जे आपण थालीपीठाचं जे मिश्रण होतं त्यामधूनच मी इथं साबुदाणा वडे बनवून घेतलेले आहेत. अजिबातही तेलामध्ये फसफसलेले नाही आहेत किंवा तुटलेले नाही आहेत, एकदम मस्त असे हे भारी झालेले आहे साबुदाणा वडे, आप्पे आणि थालीपीठे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.